कुस्तीगीर संघ, त्याचबरोबर केंदूर ग्रामपंचायत, समस्त ग्रामस्थ केंदूर आणि शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपले या ठिकाणी मनापासून मनपूर्वक स्वागत.
बजरंग बली की
जय.
सिद्धी शिंदे केंदूर रेड कास्ट्यूममध्ये मॅट जवळ यायचे. ऋतिका पवार चिचणी ब्ल्यू कास्ट्यूम पुढची कुस्ती.
शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं सामाजिक कार्यकर्ते, सामुदायिक विवाह सोहळ्याचे जनक विकास नाना गायकवाड आणि समेत सर्व पैलवान मंडळींचं केंदूर नगरीमध्ये मनापासून मनपूर्वक स्वागत. विनंती असेल की मुख्य व्यासपीठावरती यावं. आपलं या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीने यथोचित सन्मान होतोय. विश्वास नाना पऱ्हाड आपलंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर पत्रकार श्रीहरिजी पऱ्हाड आपलंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
या कुस्तीच्या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले हिवरेगावचे माजी उपसरपंच सरपंच राहुलजी टाकळकर, त्याचबरोबर विकास नाना गायकवाड ही सगळी मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मनापासून सहर्ष स्वागत. त्याचबरोबर रेवणनाथजी जाधव आपणही या ठिकाणी उपस्थित झालात. त्याचबरोबर संदीपजी तांबे आपणही उपस्थित झालात. आपणा सर्वांचं मनापासून कौतुक.
पैलवान उद्योजक शरदजी अरगडे आपलाही या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. आपलंही या ठिकाणी या शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक स्वागत. उद्योजक योगेशजी ताठे, आदरणीय प्रमोद साहेब पराड सरपंच यांचे विश्वासू.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या कुस्ती स्पर्धा मोठ्या होण्यासाठी, या कुस्ती स्पर्धेला वैभव प्राप्त होण्यासाठी या शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धा केंदूर 2025 या स्पर्धेचा नावलौकिक होण्यासाठी खऱ्या अर्थानं जो शिरूर केसरी मल्ल होईल, शिरूर मल्ल सम्राट होईल, त्या मुलाला या ठिकाणी बुलेट गाडी ज्यांनी या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्ताने दिले ते वडूगावचे माजी सरपंच आणि या परिसरातले मोठे उद्योगपती म्हणून ज्यांचा नावलौकिक आहे ते सन्माननीय प्रफुलजी शिवले आपण आपल्या सर्व सहकाऱ्यांसमवेत या ठिकाणी उपस्थित झालात. आपण मनापासून तालुक्यातील तमाम मार्केट कमिटीच्या सर्व मतदारांच्या वतीनं मनापासून आपलं अभिनंदन करतो.
या ठिकाणी उद्योजक तेजस अशोकराव भोसरे आपलं या ठिकाणी या शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. विनंती असेल आपला सन्मान होतोय मुख्य व्यासपीठावर या.
संपलेल्या कुस्तीमध्ये छाया खेडकर पिंपरी विजयी. सिद्धी शिंदे.
पैलवान मयूरशेठ पराड उद्योजक.
चला पुढली घ्या.
Siddhi Shinde red costume, Rutika Pawar Chinni blue costume. First call, चला फास्ट.
पैलवान मयूर शेठ तुकाराम पराड उद्योजक. पैलवान तुषार अप्पा साकोरे ब्रँड वैभव वडेवाले.